नमस्कार. धडगाव येथील पेट्रोल पंप पेटवण्याचा प्रयत्न, माथेफिरूकडून माचीस लावून पेट्रोल पंप पेटवण्याचा धक्कादायक प्रकार धक्कादायक प्रकार सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील धनाजी येथील प्रतीक्षा पेट्रोल पंपावर रविवारी रात्री हा धक्कादायक प्रकार घडला. एका अज्ञात माथेफिरू व्यक्तीने पेट्रोल पंपावरच माचीस पेटवून आग लावण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. मात्र कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पेट्रोल पंपावर त्यावेळी वाहनात डिझेल भरण्याचे काम सुरू होते. तेवढ्यात अचानक माथेफिरू व्यक्तीने माचीस पेटवून टाकल्याने परिसरात क्षणभर गोंधळ उडाला. मात्र कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखून त्वरित तो प्रयत्न हाणून पाडला. या घटनेचा संपूर्ण प्रकार पेट्रोल पंपावर लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. घटनेनंतर कर्मचाऱ्यांनी तात्काळ धडगाव पोलिसांना सदरील घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. K ten News Network, Shahada.